नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मीठ प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात असते. याचा उपयोग जेवणाची चव वाढवण्यासाठी केला जातो. मिठाचे अनेक प्रकार आहेत. यापैकी समुद्र आणि पर्वतीय मीठ प्रमुख आहे. पर्वतीय मिठाला सैंधव मीठ म्हणतात. हे उपवास दरम्यान वापरले जाते. मिठाचे महत्त्व ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रात मिठाचा संबंध चंद्र आणि शुक्राशी जोडला गेला आहे. मिठाचे अनेक चमत्कारिक उपयोग देखील सांगितले आहे. मिठाचे धार्मिक महत्त्वही आहे. विशेषतः वास्तुशास्त्रात मिठाला खूप महत्त्व दिले गेले आहे. मिठाचे असे काही उपयोग देखील सांगण्यात आले आहे, जे तुमचे जीवन सुंदर बनवण्यात आणि समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतात. अनेक वेळा कामाच्या ठिकाणी काही सहकारी आपले विरोधक बनतात. अशा स्थितीत इच्छा नसतानाही कामाच्या ठिकाणी आपल्या कामात अडथळे येतात आणि आपल्याला जे काम करायचे आहे ते चांगले करता येत नाही. जर तुमच्या मनात मत्सर आणि द्वेषाची भावना नसेल तर तुम्ही तुमच्या वागण्यानेच तुमच्या विरोधकांचा पराभव करू शकता. पण हे करूनही जर तुम्ही तुमच्या विरोधकांना तुमचा मित्र बनवू शकत नसाल तर तुम्ही एका डब्यात थोडे मीठ ठेवावे. असे केल्याने तुमच्या विरोधकांनी पसरवलेली नकारात्मकता नष्ट होते. जर तुम्हाला दीर्घकाळ आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल आणि प्रत्येक उपायाचा अवलंब करूनही तुम्हाला फायदा होत नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर पूर्व दिशेला पाण्यात विरघळलेले मीठ ठेवावे. हे पाणी रोज बदलावे. असे केल्याने तुम्हाला तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा जाणवू लागेल. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लाल कपड्यात पांढऱ्या मिठाचे काही तुकडे घालून तिजोरीत ठेवा. मीठ केवळ पाण्यातच नाही तर हवेतही विरघळते. अशा स्थितीत लाल कपड्यात ठेवलेले मीठ संपत आहे असे जेव्हाही वाटेल तेव्हा त्यात जास्त मीठ टाका. असे केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. राहुकेतू असे ग्रह आहे जे इतर कोणत्याही ग्रहासोबत बसल्याने तुमच्या जीवनात अनेक संकटे निर्माण होऊ शकतात. अशा परिस्थितीत मीठ उपयुक्त ठरते. मिठाचा प्रयोग करून तुम्ही त्यांना शांत करू शकता. यावर उपाय म्हणून तुमच्या बाथरूमच्या खिडकीवर मिठाने भरलेली वाटी ठेवा. दर 15 ते 20 दिवसांनी जुने मीठ वाहत्या पाण्यात टाकून नवीन मीठ भांड्यात भरा.
नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी मीठ हा एक चांगला मार्ग आहे. वास्तुशास्त्रात घर नियमितपणे मिठाने पुसण्याचा सल्ला दिला जातो. असे केल्याने तुम्ही रोगांपासून दूर राहता, घर देखील स्वच्छ राहते आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. याशिवाय जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद असतील तर तुम्ही नियमितपणे तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला मिठाचे पाणी शिंपडावे. मी तुम्हाला सांगतो की वास्तूमध्ये ही दिशा नाती गोड करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. धार्मिक शास्त्रात अनेक ठिकाणी वाईट नजरेचा उल्लेख आढळतो. डोळ्यातील दोष दूर करण्यासाठी अनेक उपायही सांगण्यात आले आहे. अशा परिस्थितीत मीठ वापरूनही दृष्टीदोष दूर करू शकता. यासाठी 7 वेळा मूठभर मिठाने डोळे पुसून ते मीठ वाहत्या पाण्यात वाहू द्यावे लागेल. जर तुमच्या घरात लहान मुले असतील आणि त्यांना वारंवार वाईट नजरेला सामोरे जावे लागत असेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा मुलांना मिठाच्या पाण्याने आंघोळ घालावी. यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर खडे मीठ टाकावे. या उपायाने मुलांवर वाईट नजर होणार नाही. जर मुलाला वाईट नजरेचा त्रास होत असेल तर एक ग्लास पाण्यात 1 चमचा मीठ टाकून मुलाच्या डोक्यावर 7 वेळा फिरवा. या उपायाने डोळ्यातील दोषांपासून त्वरित आराम मिळतो. अनेक वेळा असे घडते की घरात विनाकारण पैशाची कमतरता भासते आणि अचानक तुमची आर्थिक स्थिती बिघडू लागते. अशा स्थितीत एक ग्लास घ्या, त्यात पाणी भरून त्यात 1 चमचा मीठ टाकून घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवा. जेव्हा जेव्हा या ग्लासमधील पाणी सुकते तेव्हा ते पूर्णपणे स्वच्छ करा आणि त्यात पुन्हा मीठ पाणी तयार करा. दर मंगळवारी किंवा रविवारी हा उपाय करून पहा. या उपायाने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि घरातील भांडणेही कमी होतील. जर तुमच्या घरावर खूप कर्ज आहे आणि तुम्ही त्यातून सुटका करण्याचे उपाय शोधत असाल तर दर रविवारी मिठाच्या पाण्याने सर्व घर स्वच्छ करा. हा उपाय तुम्ही किमान 3 महिने करून पहा. यामुळे तुमची मोठी कर्जे दूर होतील आणि तुमची संपत्ती वाढेल. जर तुम्ही खाऱ्या पाण्यासाठी सैंधव मीठ वापरत असाल तर ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर मानले जाते. या एका उपायाने तुमच्यासाठी प्रसिद्धी, आर्थिक लाभ आणि सन्मान मिळण्याची शक्यता निर्माण होते. जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर ती लगेच दूर करण्यासाठी एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात 2 चमचे मीठ टाका. हे पाणी बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवा. दर तिसऱ्या दिवशी हे पाणी बदला आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तीसाठी प्रार्थना करा.
या उपायाने तुमच्या घरातील सर्व अडथळे दूर होतील आणि कोणत्याही नकारात्मक शक्तीपासून मुक्ती मिळेल. खाऱ्या पाण्याचे हे खास ज्योतिषीय उपाय करून पाहिल्यास तुम्ही जीवनात आनंद टिकवून ठेवू शकता आणि आर्थिक लाभही मिळवू शकता. धन्यवाद.